Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुणेमध्ये सहाय्यक पदासाठी सरकारी भरती निघालेली आहे. वयवर्ष अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. पदनाम सहाय्यक निवड आणि थेट मुलाखतीने ही पदे भरली जाणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, विज्ञापन स advertisement number fifty four two thousand twenty four. Walk in interview असणार आहे तीस आठ चोवीसला. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसची वेकन्सी असणार आहे आणि पदसंख्या तीन आहे. शैक्षणिक अर्हता पन्नास पर्सेंट अंक या समकक्ष, पन्नास टक्के अंक या समकक्ष ग्रेड सात, कॉमर्स में स्नातक की उपाधि एवं एम एस ऑफिस में उत्कृष्ट कम्प्युटर प्रवीणता, म्हणजे M S C I T आणि कॉमर्समधनं ग्रॅज्युएशन हवं आहे. Bachelor degree in commerce with fifty percent आणि hands on experience in accounts management, grants and computerise accounting. तीन महिन्याची vacancy, contractual vacancy, twenty four thousand six hundred fifty payment आहे आणि आवेदनची तारीख मी तुम्हाला वरतीच सांगितली आहे. इंटरव्ह्यू होणार आहे तीस तारखेला आणि पस्तीस वर्ष वयवर्ष आहे. शुक्रवारी तीस तारखेला दहा वाजता. कुठे होणार आहे इंटरव्ह्यू? तो पुण्याला होणार आहे. पुण्यावरनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन घेऊन जायचं आहे, डाउनलोड करायचं आहे अप्लाय नाववर, तिथे ॲप्लिकेशन येईल, ते डाउनलोड करायचं आहे आणि मग भरून पूर्ण डॉक्युमेंट्स अटॅच करून इंटरव्ह्यूला घेऊन जायचं आहे. Certificate of date of birth, marksheet, certificate क्वालिफिकेशनचं, त्यानंतर सर्टिफिकेट ऑफ एक्सपिरियन्स जर असेल तर, आणि ॲप्लिकेशनची सर्टिफिकेट आणि एक identity proof, photo I D घेऊन जायचं आहे. ठीक आहे. पदाबद्दल सामान्य माहिती दिलेली आहे, अपर एज लिमिट वगैरे सगळं दिलेलं आहे. तुम्ही त्यानुसार आपले डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.
करायला वेळ मिळत नाही. हा बाबा.